आज लग्नाक जातोय. कोणासोबत? इकडे लोऱ्यात. हो. कोणासोबत? त्यांका टाइम आहे. मी भूषण सोबत. भूषण सकाळी सुटा, चल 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 चल. तो गेलो पण. <laughs> त्याका एकदा सांगितलं की नाही, त्याका फोन इल्लो रे. म्हटलं जा तू पुढे, मी येतोय. काय गावात त्यांना. काय करतो तू वर? बघून घे. ये वरती. नको बाबा. काय शिडी नको. मंडळी नमस्कार, शुभप्रभात. आता सकाळी मी लोऱ्यात चाललोय, कारण लोऱ्यात लग्न भूषणच्या काकाच्या मुलीच्या मुलीचा, म्हणजे भूषणच्या भाचेचा, आमच्या भाचेचा लग्न. आणि भूषणाक लवकर सकाळी बोलवलेला होता. भूषण माका सांगत होतो चल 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 सकाळीच. म्हटलं नको, तू जा पुढे, मी येते. तर अशा प्रकारे आता जाऊया आपण लोऱ्यात आणि बाकीची मंडळी येतील पाटणा. आई पण येऊची आहे माझी. काय रे ओ मालक, अहो, पुढे बसा येऊन. दुकानात कोण हा की नाही तर समजाव नको. आता दिलं काय?
वाईवाले माहित आहेत तुका ना सगळे?
हा.
वाईवाले तुझे.
हो, माहिती आहे.
किती जण आहेत वाई?
आता ते किती जण आहेत माका
बरं, फोन कोणाच्या गावची? थांब जरा 2 मिनिटं.
फोन काय होता?
काम.
बघते फोन एक दोघांचे देते.
एक दोघांच्या गावचे.
हो.
येणारे आणि आमच्या परिचयाचे असणारे.
ओके.
हा.
काय महत्वाचा काम हा?
महत्वाचं काम.
ठीक आहे.
बबनाचं काम आहे का? मी शैला म्हटलं आहे, शैलाकडे नंबर गावले कोणचे तर.
हा, देते देते.
हा?
तेकाच पाठवते डायरेक्ट.
कोणा?
बबन दादा.
हा.
गिरणीवर आज गर्दी नाही एवढी. ही दीपक गुल्लीची डोरात या. काय गेलं काय? कशा? चल, बरं झालं भेटलंच बाबा. कधी घेतलं?
2 महिने आले.
2 महिने आले. रायडर काय?
नाही नाही.
मग?
एक पहिला मॉडेल आहे.
रायडरचा.
ही स्पोर्ट बाईक आहे. ती रायडर सिंपल आहे ना, ही स्पोर्ट बाईक.
लग्न जातोय रे. हो, येतलं. काय?
होय.
किती वाजता?
घराक जाऊन.
घराक जा. बस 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 बस.
चला धन्यवाद. चल ये लवकर, किती वाजता येशील?
आता बघूया पप्पा
चल लगेच गाडी भेटली. काय हो?
खाली येतोस का?
हो येतोय येतोय. कोणता दिलास?
हो हा किरकोळ किरकोळ रावतात आहे.
चला बरा गेला सध्या भेटलास.
हो.
भूषण गेलो आज सकाळीच पुढे.
हो गेलो गेलो.
मग काय थांबवा. चला. प्रथमेश आणि प्रणिता काय म्हणतात? बरे आज?
होय होय होय. गाडी जाता.
काच खाली करा, गाडी जाता जाता थोडी मागे का
पुढे पडतो का?
काय माहिती नाही पुढे परतो का काय. घाल अंगार घाल. ए परतू का पुढे?
हो असा असा
असा हो. लग्ना गेलं, भाचीचा लग्न.
हा शब्बास रे मामाचा कधी?
मामाचा एवढ्यात नाही. चला येतोय येतोय.
हा
चला येतोय. काय म्हणतो? होय बरा.
काय म्हणतो?
बरे आज?
हो मस्त.
असतास का आता मुंबईत?
मुंबई.
नाटकं किती करतात?
गणू फोन करता का?
काय रे नाटक भरपूर आहेत.
नाटका भरपूर
पुढे येऊन काय केलं?
लागले ना तुमची नाटकं लागली नेम सांगतात का मग
केलं काय काढ आता.
उद्याच्या पहिल्या ह्याच्या दिसाक होय हा व्हिडिओ.
पहिल्या ब्लॉग मध्ये.
होय दिसतला. अजून काय गर्दी नाही कारण लग्न असा 12:30चा आणि आताशे वाजले 11, अजून 1.5 तास. तयारी झाली काय? मेकअप करता काय नो मामा नो? ही माझी आई आहे आणि आई म्हणता ओळख करून देते. बाबू थांब जरा, बाबू थांब जरा. काय म्हणतास?
आम्ही खारला गेलो ना, तो मावशीची दीर तो मुंबई खारला गेलो धाकटो.
हा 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 अच्छा ओळखता मी त्यांका चांगलं.
होय काय?
मग विचार त्यांका.
आवडणार तू.
आई आई ओळख सांगा आता काय ती. ही आई माझी समोर बसली आधी. हा हो ओळखतो तू?
नाही रे बाबा, चेहरो दिसले तसं.
मी तुझ्या काकीच ना, तुझ्या काकीकडे मी खारला रवाक होतोय.
मोठ्या हारला
हो
बाबांकडे समजला सांगता.
आता आई बोलली तेव्हा समजला का.
तो रात्रीपासून माझ्याकडेच होतो. मग बरे राहता तो माझ्याकडे.
तेवढे कसं राहता मग?
तर नवऱ्या मुलीची तयारी झाली हा. झाली ना तयारी? 12:30 होई दिली आहेत.
मुंडा बांधलेले हा?
चल चल.
मुंडा बांधलेले हे घे. हाय तो कोणचे?
मेकअप कोणी केला तुझो? हा, आशा सुतार. आशा सुतार कोण आहे? 12:30चो मुहूर्त आणि आता 12 वाजून गेलेत, 5 मिनिटं झाली आहेत आणि सगळी तयारी झाली या लग्नाची. तर हैलार माका समजला की ओळखीत ओळखी ओळखीत ओळखी पाहुण्यात पाहुणे. चल चल. म्हणून प्रत्येकाच्या लग्न भूषण, म्हणून प्रत्येकाच्या लग्नात जायत र मग ओळखी होत. आणि आमचो भाचो हा हाईटने जरी मोठो असलो तरी लहान आहे आमच्यापेक्षा. आणि ह्यो मामा त्याचो. आता फोटो स्टेटसला लावले ना का विचारच राहतले, भाच्यांची लग्न झाली मामाचा कधी या. तर नवऱ्याकडून मंडळी सगळी नुकतीच इली आहेत. खंय मालवणची ना?
हो.
मालवणला खंय?
अडवले अडवले.
आडवली. आचरा.
हो, आचरा अडवले.
अच्छा.
नंतर मग काय तुला काय काढायचं तेवढं काढ. एक मिनिट हा. हे घे, घे बा. काम चालू असताना मारत जा. आपलं काम झालं की नंतर काय पाहिजे तेवढं मार.
मुंबईवर नाही काय? भारीच जो प्रवास हा.
आमचं पोरगा एक आला तो
<laughs> मंडळी या लग्नात ना तुमका सगळे दशावतारी पण भेटतले आहेत आणि मगासपासून सकाळपासून भेटतात. त्यापैकी एक आमचे पप्पू दादा.
अरे
नमस्कार, काय म्हणतास?
ठीक ठीक.
कुर्ले खालास?
कुर्ले खालाव, आठवण काढून खालाव.
<laughs>
आपण काढून काढून खाल्लेले.
अरे काका बरंच ना? हे नाही आमचे. हा हा, ठीक आहे ठीक आहे. अक्षता वाटूक सुरुवात झाली आहे आणि थोड्याच वेळात आता लग्नाक सुरुवात होईल. इलास कधी मुंबईवर ना कधी इलास? 21 तारीख. हो, माझ्याकडे पण देऊ. हा.
काढ काढ, दाबत जा, दाबत जा, चांगलं तर ठेवूया.
मोबाईल घेऊ
सुभाष सुतार.
सांग लग्नात येऊन सांग, सांग लग्नात येऊन सांग.
चालू चालू चालू.
आता आमच्या लग्नात झाले. गर्दी कधीच्या कधी झाली ना. मामा इथं म्हणताय घेऊन.
भुजा त्रिलोक जननी देवी कुल स्वामिनी.
आली लग्न घरा निवास करण्या आवाहना ऐकुणी आता तीच उभी मुठीत मिटल्या घेऊनिया अक्षता माते ओ परदायिनी वधूवरा कुर्या सदा मंगल शुभ मंगल.
शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान. इहलोकी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली. जाणीवांचा पूल कोणी साधला, हाती लागला. रंगली मेहंदी नव्याने रंगली, एक झाले ऊन आणि सावली. शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल.
गृहस्थे मधुपर्क पूजन करा अंतःपटा दृष्ट दृष्ट वधूवराण करणे दोघे करा वाजंत्रे बहुगैवरान करणे.
हो, मी आणि माझ्या पोटगेचो.
जरा मागे सारखा, जरा मागे.
यासाठी एक जेवणाची सोय केलेली आहे आणि रात्री आम्ही येऊन गेलो हळदी. तर रात्री काय व्हिडिओ मी बनवून नाही होत आहे, मी अचानक गेलो आहे. अरे वा, मस्त ता तुमका या दिल्याने या जागा. <laughs> जेवा जेवा. Thank you. हा, नाव काय? काय
अर्धा अर्धा टाकता, पुरा टाकीत ना.
अर्धा अर्धा टाकूचा असता.
ह्या पण टाकतो बोललेला आता.
<laughs> आणि यासाठी की पुरी मंडळी आता दशावतार कंपनीची आहे, सिद्धिविनायक दशावतार मुंबई.
सिद्धिविनायक दशावतार नाट्य मंडळ.
ओके, मुंबई कधी? उद्या लगेच? उद्या रविवार हा. वाढ ना, वाढताना काढतोय.
यजमान यजमान यांका पहिले यजमान.
येतले येतले सगळे. परत फिरू.
परत परत फिरव.
हा, फिरवलंय.
आमका घ्याकडे.
इलेक्शन मध्ये उभे आहेत.
नवीन हा जिल्हा परिषद झेडपी.
मेन माणूस हा. आमका घ्या.
होय. आणि शिंदेचो घे.
काय पण म्हणा, ह्या साईडचा वातावरणच भारी वाटतं कोकणातला आपल्या. आणि मी तर सांगेन कोकणातच येऊन लग्न करा प्रत्येकानं आपापल्या. काय तुम्ही टोप सांभाळास काय? <laughs> नाव काय तुमचा? यात सुतार, याच वाडीतले. कोण म्हटलं?
मुंडा त्याची पोरगी पांडा दादाच्या रे.
हा, मी एका ओळखलंय ना, ह्या पण ओळख दाखवत नाही आमका.
प्रेरणा.
मग माका ह्यो
ओळखलं ना? ओळखलं ना? ए टीव्हीवर माका मी दिसा बघ आधी या.
होय होय होय. आणि एक वर्षाने त्याला जोडी का?
होय होय.
ही पिंक्याची बहीण आम्ही ओळख करून देते परत एकदा, परत माहित नसत तर. भूषणान मामान काय आणलं ना? तू काय आणलं? काय ते भांडी?
जाता काय तू आता? माका पण लागले, चल. भूक लागली आता, गप जेवून येतो. चल येतो ना, जेवून जातो. बहिणी बहिणी बसतालास.
जरा लेट आजी येत.
चेऊबाईचे पाटीच, चेऊबाईचे पाटीच, पनुबाईचं भरतार,
जेवलास? ह्याच्यासोबत दिलाय मी येताना, ह्याच्यासोबत दिलाय येताना वाटेत भेटलो.
पनुबाईचं भरतार,
हा,
पनुबा.
माझी आई गाणं म्हणता, सॉरी होय म्हणता, आवाज बसलो. मंडळी, आता फोटोग्राफीचं काम करताना तो आमचा मित्र आशिष, आम्ही सोबत क्रिकेट कॉलेजमध्ये असताना खेळायचे आणि शाळेत असताना तो आमच्या हरकुळात पण खेळायला घ्यायचो क्रिकेट. आणि तर अशी आमची जुनी ओळख. आणि आमच्या हरकुळ खुर्द गावाच्या म्हणजे फोंडा पावना देवीतच राहता तो. जेवणासाठी लाईन लागली हा. मगाशी मग जेवण सांगत होते पण मी जेवले नाही. हे सीट बरी आहे, लगेच उठा. <laughs> माझ्या आधी तुम्हीच इलास, मी जेवक जाते म्हणता म्हणता
बरोबर, तू रवलं काढीत असेल.
<laughs> तेच झालं घोटाळवा. काय गो पिंक्या, आम्ही मागे रावला तुम्ही जेवची आस म्हणून, आणि माका सांगितलं बहिणी बहिणी आम्ही जेवताला. <laughs>
बहिणीनं सांगल्यान माका जेव जा म्हणून.
आ
बोलवता या करू.
अरे तू जेवलंच नाही हं?
आता जेवीन. उठा तुम्ही, उठल्यावर तुमका आजवर मी फक्त याच्यात नाटकात व्हिडिओ टीव्हीत नाही बघितलं व्हिडिओ, पण आज प्रत्यक्ष बघितलं. आणि मी बघा तर बघतोय मी की लेडीजचं काम करणार हेच असतले. बाकी छान असतं मेकअप तुमचं. मी तुमका एकदम असं लहानपणापासून मी तुम्ही नाटकात काम करताना बघतोय, त्याच्यामुळे चेहरो लक्षात आहे. मग मगाशी ओळखू काय ना, कारण मेकअपचं वेगळं दिसतं आणि ह्यो वेगळं दिसता.
Thank you, thank you, धन्यवाद.
खयचं गाव कोणतं तुमचं? तो मालवण.
मालवण.
ए माझ्या बाजू का
आम्ही जेवलो, तुम्ही आता आस्वाद चांगला घ्या व्यवस्थित. जेवण अतिउत्तम आहे.
भूक लागलीच आहे माका, मगापासून बघतोय. मी भाजीसोबतच खाऊक सुरुवात करतो, मग लय आता भूक लागली आहे. बरा केला लोणचा आणलास, माका पण द्यावा. कोबीची भाजी होती.
हो, कसली हा? कोबी नाही कोबी. आता रील नाही टाकतेला. तर मंडळी, आपले फॉलोअर भेटले आता, ते मग अशी म्हणत होते, तुम्ही रील काढता असल्या. नाव काय तुमचा? वेदिका. आणि तुमचा?
गणेश गोसावी.
हा, यांची. हो नाही बाबा, राहा तुम्ही. जाऊया आता. लाईट पण. आमची मंडळी जेवण आता घरात जाऊच्या पोझिशन मध्ये आहे. काय गेली काय बाकीची? आतमध्ये आहेत. चल जातो आम्ही.
चला बाय.
चल.
माका माहिती आहे, लय वेळ जातो.
चला हो.
बरा काम करू.
राठीवड्याक भेटा या. आज येतच चला आमच्याकडे. चला मंडळी, जेवण झाला आणि भूषण म्हणता वेळेवरती आपण घरात जाऊया. तर संध्याकाळचा खेळाक आणि परत जमलात तर कणकवलीत आज खाऊ गल्ली आहे, थंय पण जाऊ हव्या असा म्हणतोय मी. तर सगळ्या भूषणाकडे या. हा चल. चल आता.
ते मी नंतर येतो रविवारी पुढच्या. उद्या जरा बाहेर जाऊचा. उद्या येईल.
चला चला चला.
चल.
उद्या जाऊयाच. मी येऊ का काय उद्या?
हा.
उद्या मी येऊ का काय? कसं गाणी परवा जाऊचा ना माका वेंगुर्ल्यात. तुकाच घेऊन जातलोय परवा. म्हणजे घराकडे गेले, झोपले आणि भूषण म्हणता आता खेळायला जाऊ. एक तास तरी झोपले. हे बघा, गाडी काढल्या ना आणि बरेच दिवस आपण क्रिकेट खेळायला गेलो नाही. जवळजवळ काय मी वर्षभर खेळले नाही, पण भूषण म्हणता आपण क्रिकेट खेळायला जाऊया.
मोबाईल फोन येईल गौच.
बघू बॉल बॅटिंग लागता काय. मी तर खेळणारच नाही, पण आपलं चला ह्याच्यासोबत आता बोललो ना, जाऊया खेळाक. आणि ना आमका कणकवलीत खाऊ गल्लीत पण जाऊया ना भूषण, म्हणून त्याच्यासोबत येतोय कणकवलीत जाऊचा म्हणून. काय ना टन मारलं मला, हे तुझी जागा टन मारू.
खेळत नाही हो.
नाही, ते गेले मॅचिंग.
हा.
मॅचिंग गेले. हय काय ते बघ.
खेळाया.
हय तर ऑफर इल्ली.
हय हय खेळतो.
चल.
येते मी जाऊ. मी ते विचारते मी ते.
चल, माझ्या मनासारखे आला.
काय दादा.
नाही, व्हिडिओ एडिट करूच होतं रे. आम्ही काय क्रिकेट तर काय खेळवत नाही. तर आता तनू, मी आणि भूषण कणकवली जातो खाऊ गल्लीक. तर आमचा स्पॉन्सर हा तनू.
मी सांगले म्हणजे मी स्पॉन्सर झाले काय?
हो, नाही तर काय.
मग भाव कसले तुम्ही? तुम्ही स्पॉन्सर नाही तर?
फटके गाव ते भाव. चल.
अरेच काहीतरी खाऊन जाऊया कनेरीतच.
होय होय.
काय अगो
गणपती, गणेश जयंती.
गणपती अजून हे नाही गेले या.
नाही वाटत.
चला कणकवली इली खडे आपण. गर्दी आहे रे. अरे थांबव, टेबल बघितलंय मी, भारी आहे ना ते. आपण मस्त ते हरणासारख्या. म्हणजे एक प्रकारची जत्राच आहे. कणक्या त्याच्यात जाऊया का बसाक? खाऊ गल्ली आहे ना ही 5 वाजता चालू झाली, त्याच्यामुळे बरीचशी मंडळी आता कमी होत चालली आहे, घरात जाऊ निघाली आहे.
कितीला आहे? ओके, नंतर. ओके, तुम्हाला जादूचं पाणी. जादू कशाला दिसतंय तसं नसतंय, म्हणून हे फसतंय. तुम्ही फसू नये यासाठी जादूची मालिका. ओके, राईट. 1, 2, 3, हात फिरव.
मागा आता भूक लागली आहे, तर काहीतरी खाऊक बघतोय. तर भूषणच्या फेवरेट चिकन मोमोज.
व्हेज नाही, चिकन.
चिकन मध्ये मी चिकनच बोललोय.
हात दाखवला व्हेज कडे, हात दाखवला व्हेज कडे.
चिकन
ऑनलाईन हे बघ, इकडे दोन दिसतात कॅनर.
तीन हवे ते चिकन.
हा ना, ते ऑनलाईन करताय ना.
ऑनलाईन करतो.
हा हा, कर कर. एक एक ते काय दिसते ते काय.
धर बाहेर चल तू घे आणि
थांब जरा मोबाईल ठेवा.
आणि काय हे बरा, पण मुंबईतले खाल्ले ते कसे होते? एक नंबर ना, मुंबई सारखी टेस्ट नाही. बिर्याणी बिर्याणी खायला पाहिजे इथे.
नाही चव नाही
काय अजिबात चव नाही. काय रे
बनवलं, माझ्यासाठी मागवलं नाही.
गप, आम्ही पोंड कणकवली जाऊन चायनीज खाता तर बरा झाला असता. काय करतो नाही
पैसे तुझे गेलेत काय? खा ना गप्प.
मीठ म्हणजे मिटत नाही.
चला पार्सल तुझ्याकडे पटी.
काय रे, मोमोज पेक्षा भारी आहे की नाही?
नाही नाही, बिर्याणी पेक्षा भारी आहे.
मोमोज पेक्षा बिर्याणी पेक्षा ह्या बरा. ह्याच खाऊ करतो अजून एक. मगाशी मग गर्दी, माका आईस्क्रीम नको, तुम्ही खावा तुम्ही आईस्क्रीम, माका नको आईस्क्रीम.
आईस्क्रीम तरी काय तू घेता? चल चॉकलेट आईस्क्रीम.
मगाशी गर्दी कमी होत होती असं माका वाटत होता, पण आता गर्दी वाढता उलट. कसला चॉकलेट खात काय?
अरे खायचा, जेवल्यानंतर आईस्क्रीम घ्यायचा बरा.
हे बघ, केक पण देतोस तू. हा?
ए माका भूषण आयडिया काय सुचल्या तर माहिती हा, तशी पण हे खाऊ गल्ली हा, बाजूकाच कणकवलीचा मार्केट आहे, ते सगळं स्वस्त भेटता माहिती आहे. थैलेच बिर्याणी बिर्याणी आणायची आणि हय येऊन खायचा, पहिले आईस्क्रीम आणायची आणि हय येऊन खायचा वाटेत. ओ सर कसे आहात? हो घेतला. चला मंडळी, आता आम्ही चाललो घरात. खाऊ गल्लीतला खाऊ तर खाऊन झाला.
काय खाल्लंस एवढा?
होय काय नाही, बिर्याणी आणि काय मोमोज आणि आईस्क्रीम तर तू खाल्ला आणि खायचं आता
हा, आणि बर्गर खाल्लो आपण.
बर्गर, बाकी काय नाही आपल्याकडे काय नाही.
हा
तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आजचा व्हिडिओ आम्ही हाय स्टॉप करूया. चला टाटा बाय बाय. तो तुझना गजवदना.
दादा फास्ट.
हो हो, एक नंबर. भारी वाटलं.